सातशे एकावन्न, आठशे रुपये, आठशे अकरा, आठशे एकवीस,
पंचावन्न करा. करा एक एक तुम्हाला एक मला एक. या विकते सातशे रुपये वाटाणे कल्याण कल्याणचे अरे
आठशे ब्याण्णव एक एच पी.
हा आठशे एकवीस, आठशे पंचवीस. काय करायचं रियाज भाई?
एक एक द्या.
आठशे एकावन्न रुपये एक आर पी, एक एस पी. सहा मार्का बोला, सहा नऊ सोळा बोला. शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, पंचावन्न, हा एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये पवार बरोबर. दोनशे अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये करा पोपट पवार.
चौधरी दोन लिहा.
सरकार.
हे बोला दोनशे अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा, पंधरा रुपये, एकवीस, चाळीस रुपये, तीनशे एकावन्न रुपये बोला बरं का.
अकरा, एकवीस, एकावन्न, जी एस करा.
जी एस कारली बोला.
तीनशे रुपये,
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंचवीस रुपये, हा
पाच मध्ये एक वारुळ आहे.
एक करा मामा.
तीनशे पंचवीस रुपये,
एक याला करा चार एक
तीनशे पंचवीस झाले किती?
चार राहिले.
हा दोन आर पी, दोन पोपट, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा, तीनशे पंधरा रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये जी मार्का बोला.
तीनशे
तीनशे एकावन्न,
तीनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे रुपये, चारशे, चारशे अकरा, चारशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पाचशे रुपये, पाचशे रुपये बोला मार्का.
साठ, अकरा, पंचावन्न, ऐंशी, पुरे पाचशे. मामा कराव.
मामा दोन बोला, राजमे बोला दोन,
एक सचिनला.
दोन्ही दोन आहे. पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे अकरा, पाचशे पंधरा रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, सहाशे रुपये, एक रुपया, एकवीस रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, सहाशे बावन्न एक, सहाशे बावन्न दोन, सहाशे बावन्न तीन.
एक सचिन. मामा कराव त्याच्या बोला. वीस, पंचावन्न, एक रुपया, एकावन्न.
बोला मार्का.
आर एम डी.
तुला मी बोललो.
दोन एका ना दोन फरशी अलग अलग आहे.
अरे फरक आहे, फरक आहे.
हो ती करा मग पहिली. हा एक एक घ्या चौधरी, एक लिहू.
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे दहा, तीनशे वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास जी मार्का.
ही एक
शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पुरे तीनशे रुपये, तीनशे रुपये करा पोपट.
हो चिठ्ठ्या घ्या.
तीनशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे दहा, तीनशे वीस रुपये, तीनशे तीस, पस्तीस, चाळीस, तीनशे पन्नास. काय करायचं? जी मार्का.
एक मिरची.
शंभर, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे तीस, पस्तीस, चाळीस, दोनशे पन्नास करा जे पन्नास.